अम्प्लिफाय चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतंच एस टी कर्मचाऱ्यांचे आजपासून धरणे आंदोलने चिकलठाणा कार्यशाळा इथे करण्यात आले एस टी कर्मचारी यांच्या मागण्या शासनाने मान्य न केल्यामुळे महाराष्ट्रात हे धरणे आंदोलन सुरू झाले बस बंदमुळे नागरिकांचे हाल होणार असल्याचे सर्व संघटनेच्या संयुक्त कृती समितीच्या वतीने एस कर्मचारी संघटना विभागीय सचिव राजू पवार यांनी कळवले आहे રાજ્ય સરકારી કર્મચારી कामगार चुकी समितीचा जय हो कष्ट कामगार चुकी समितीचा हम सब एक हम सब एक हैं कामगार एक जुटीसा जय हो कामगार एक जुटीसा जय हो अरे कोण मते देणार नाही हमारी मांगे पूरी करो हमारी मांगे पूरी करो संपाचा तुमचं का मी राजू पवार एस टी कामगार संघटना विभागीय सचिव दिनांक सात ऑगस्टला मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेबांच्या समवेत कृती समिती एस टी महामंडळाची बैठक आयोजित केली आणि त्यामध्ये साधारण दोन हजार सोळापासून पासून ज्या कामगारांच्या आर्थिक रेंगाळलेल्या मागण्या आहेत आणि त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपण निवेदन तयार केलं आणि त्या निवेदन निवेदनावर मंत्रीमहोदय आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या समवेत आपली बैठक झाली बैठकीअंते असं सांगण्यात आलं की हा धोरणात्मक मुद्दा आहे आणि याच्यावर डि टेबल डिस्कशन होणं गरजेचं आहे त्यासाठी मसुदा तुमचा तयार करा आणि महामंडळाच्याद्वारे तो मसुदा घेऊन आपण पुन्हा एकदा वीस ऑगस्टला एकत्रित येऊन याच्यावर तोडगा काढूया वीस ऑगस्टचं पत्र दिलं आणि आम्ही त्याच सात तारखेच्या नंतर प्रशासनाला आणि सरकारला नोटीस दिली की ती जर आमच्या प्रश्नांची वीस तारखेला सोडण झाली नाही तर येणाऱ्या तीन तारखेपासून आम्ही ठिय्या आणि धरणे आंदोलन करणार आहोत कारण कामगारांचा जो भयानक असा जो अस्वस्थ करणारा आर्थिक प्रश्नांचा जो संबंध आहे त्या संबंधाशी हे मुद्दे जोडलेले असल्या कारणाने आपण तीन तारखेपर्यंत थांबूया परंतु मुख्यमंत्री महोदयांनी आत्तापर्यंत कसल्या प्रकारचे त्याच्यावर भाष्य केलेलं नाही आहे आणि कसल्या प्रकारच्या सूचना आलेल्या नाहीत आणि म्हणून आज राज्यभर पूर्ण डेपो डेपोला एस टी कामगारांचा संतोष जो आहे तो उफाळून आलेला आहे एस टी कामगार अस्वस्थ आहे वास्तविक आम्ही धरणे आंदोलन क प्रशासनाला नोटीस दिलेली आहे यासाठी की कसल्या प्रकारे येणाऱ्या दिवसांमध्ये प्रवाशांचं आणि राज्य सरकारचं नुकसान होऊ नये परंतु अशाही परिस्थितीमध्ये राज्य सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये उदासीनतेचं उदासीनतेचं आणि अनास्थेचं धोरण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा असंतोष म्हणून आजपासून पूर्ण महाराष्ट्रभर डेपो डेपोला प्रत्येक ठिकाणचं ऑपरेशन आणि जे एस टी बसेस आहे ती बाहेर पडण्यासाठी पूर्ण प्रतिबंधित झालेली आहे आमच्या मागण्या एकच आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहे वेतना वेतन त्या वेतनाप्रमाणे आमचेही वेतन स्थिर करावं आणि त्या पद्धतीने आमचे जे काही आर्थिक बाबींचं पेंडिंग आहे ते पेंडिंग पेंडिंग लवकरात लवकर, लवकर काढून कामगारांच्या पदारात जे पडणार आहे ते त्यांनी द्यावं मात्र दोन हजार सोळापासून सो वीसपर्यंतचा जो करार झाला तोसुद्धा अर्धवट झालेला आहे कामगारांना जो मान्य नाही आहे आणि त्याबद्दलसुद्धा कामगारांमध्ये असंतोष आहे त्यानंतर सोळा ते वीस आणि वीस ते चोवीस या दरम्यान परत अडीच हजार चार हजार आणि पाच हजार अशी त्यांनी एकतर्फी वाढ केली त्या एकतर्फी वाढीमध्ये सुद्धा कामगारांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आणि त्याचं आज परिवसन या पूर्ण धरणे आंदोलनामध्ये पुन्हा एकदा तयार झालेलं आहे आम्ही राज्य सरकारला आपल्या माध्यमातून एकच आम्ही विनंती आणि याचना करतो प्रार्थना करतो की सरकार मोदय आपण आमच्या सर्व सर्व एसटीचे तुम्ही परिवहन मंत्री आहात अध्यक्ष आहात आणि राज्याचे मुख्यमंत्री आहात तात्काळ या प्रश्नावर तुम्ही लक्ष घालावं आणि कामगारांचा जो असंतोष आहे आर्थिक मागण्यांची जी देणी आहेत त्या देण्यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल त्याच पद्धतीने आमची लाडकी लालपरी आणि त्या लालपरीला चालवणारे जे आमचे जवळजवळ चौसष्ट लाख कर्मचाऱ्यांना ला। रोज ज्ञान सुरक्षितपणे करत आहेत त्या कर्मचाऱ्यांची खेद आणि त्या कर्मचाऱ्यांची जी आज वेदना आहे ती वेदना तुम्ही जाणून घ्यावी आणि लवकरात लवकर हे धरणे आंदोलन कशासाठी आहे याचा पूर्ण खुलासा आम्ही केलेला आहे त्या खुलाशाला अनुसरून लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा अशी मी आपल्या वतीने आपल्या माध्यमातून आम्ही आप सरकारला विनंती करत आहोत आमची ही पण मागणी आहे सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आमचं महामंडळ शासनामध्ये समाविष्ट करावं समाविष्ट होण्यासाठी जर का त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी असतील किंवा त्याबद्दल जर का काही मुद्दे उभे झालेले असतील तर आमचं म्हणणं असं आहे समाविष्ट झालं किंवा न झालं मात्र आमचा जो पगार आहे तो पगार, पगार मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे असावा ही मात्र आमची माफक अपेक्षा आहे आणि ती सरकारने पूर्ण करावी सर आज एस टी चालू आहे तुमच्या का बंद आहेत आज पूर्णपणे राज्यभर आपण आढावा घेतला तर पूर्णपणे आता या ठिकाणी आगार क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर येथील एकही बस बाहेर गेलेली नाही ज्या बाहेर रात्री बसेस गेलेल्या आहेत त्या मात्र पूर्ववत या ठिकाणी येण्याची प्रक्रिया चालू आहे मात्र डिपार्चर जे टायमिंग आहे शेड्यूल आहे ते पूर्णतः शंभर टक्के बंद पडलेलं आहे मग आता प्रवाशांचे देखील हाल होतील प्रवाशांचे नक्कीच हाल होतील गणेशोत्सव कोकणातील आलेला आहे आणि आमची अपेक्षा आहे कारण आम्ही प्रवाशांचेच घटक आहोत प्रवाशांच्या कुटुंबातील आम्ही कर्मचारी आहोत कर्मचाऱ्यांची जर उदासीनता आणि कर्मचारी अहोरात्र सणासुदीला पूर्णपणे बाहेर पडून आपल्या पूर्ण राज्याच्या प्रवाशांची नियाण करत असतो आपल्या बहिणींची निण करत असतो आणि अशा कर्मचाऱ्यांची जर का उपेक्षा करत असाल त्यांच्याकडे लक्ष कधी देणार